कुणाचं मन जिंकायचं असेल तर chafa, कुणाला भेट द्यायची असेल तर chafa, एवढंच कशाला कुणाच्या नाकावरचा राग घालवायचा असेल तरीही चाफाच. तुमच्या आमच्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर नव्याने उलगडत जाणारा हा chafa. chafa बोलेना, chafa चालेना, chafa खंत तरी काही केल्या फुलेना. आज नाही म्हणता म्हणता आज आपणच चाफ्याशी बोलणार आहोत, त्याच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मंडळी, मी priyanka desai आणि तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे कवितेच्या जगाच्या आजच्या या दुसऱ्या भागात. कवयित्री Padma gole यांची chafyachya zada ही कविता आज आपण पाहणार आहोत. नेमकी आपली कवयित्री या चाफ्याशी काय बोलते आणि काय संवाद साधते आपण पाहूयात आपल्या कवितेतून. chafyachya zada, chafyachya zada, का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. पानांचा हिरवा, फुलांचा पांढरा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी बाबडी तुझ्या मनात. chafyachya zada, chafyachya zada, नको ना रे डोळ्यात पाणी आणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात नको अदग्याची गाणी म्हणून. chafyachya zada, chafyachya zada, तुझ्या आळ्यात, तुझ्या आळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळले ना, जणू काही घोड्यावर तुझ्या फांद्यांवर बसून आभाळभर फिरले ना. chafyachya zada, chafyachya zada, पानात मनात काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना, कळतंय ना. chafyachya zada, chafyachya zada, हसून सजवायचंय ठरलंय ना. कुठे नाही बोलायचं, मनात ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरले ना, फुलांनी ओंजळ भरले ना. chafyachya zada ही Padma gole यांची ही कविता तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. यासह ही कविता तुमच्या चाफाप्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करायला मुळीच विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला चाफ्याविषयी नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासह आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा एकदा भेटूयात एका नव्या कवितेसह आपल्या कवितेच्या जगाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा ABP Majha. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.